तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलात, शिवसेना का सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पसंती का दिली?
गेले 5 वर्षे ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करत असताना माननीय अतुल शेठ बेनके यांनी आळेगावाला जो भरघोस निधी दिला, त्या भरघोस निधीचं काम आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून ते काम करता आलं आणि आळेगावामध्ये ज्या ज्या भागामध्ये प्रत्येक वार्डामध्ये त्यांनी काम न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या काम दिलेल्या निधी, त्यांचा असणारं काम ह्या आणि त्यांचा असणारा स्वभाव पाहता गेले 97 ते 2024 शिवसेनेचं काम करीत असताना सुद्धा आता असं वाटलं का इथून पुढं काम करणाऱ्या माणसाच्या बरोबर राहावं म्हणून शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये.
काय पंचायत समितीचं प्लॅनिंग का जिल्हा परिषद प्लॅनिंग?
कुठली विना आट आलेलो आहे, कुठलाही पक्षाचं कुठलंही पद न मागता, कुठलंही अपेक्षा न धरता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षामध्ये आलो.
शिवसेना सोडण्याचं कारण?
सांगितलं ना तुम्हाला आता साहेब.
यांनी काम केलं म्हणून.
मग त्यांच्या माध्यमातून आमची कामं झाली ग्रामस्थांची.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.